नमस्कार, मी डॉक्टर खानावरे, हे संतोष दाता, हे के डी भांडवलकर, अर्जुन तोडकर. आम्ही सर्व भिगवण सायकल क्लबचे मेंबर आहेत. यंदा आमचे भिगवण पंढरपूर सायकल वारीचे सातवे वर्ष आहे. इथून सकाळी लवकर निघून विठुरायाचं दर्शन घेऊन आम्ही संध्याकाळी परत येतो. असे गेली सात वर्ष झालं आमच्या सायकल क्लबची सायकल वारी आहे. हे रिटायर्ड मेजर आहेत, लॅब टेक्निशियन आहेत, मी स्वतः डॉक्टर आहेत, हे मेकॅनिकल आहेत, अजून एक जण दुसरे डॉक्टर आमच्याबरोबर आहेत. असे व्यापारी संघटना, मित्र, पत्रकार सर्व हे आमचे सायकल क्लबचे मेंबर. दरवर्षी आम्ही भिगवण पंढरपूर सायकल वारी करतो.
आम्ही ज्यावेळेस पंढरपूरला पोहोचतो त्यावेळेस असं आम्हाला जेवढा थकान आला ना काहीच वाटत नाही. आणि आम्ही ज्यावेळेस चंद्रभागेमध्ये स्नान करतो, चंद्रभागेमध्ये स्नान करून आम्ही पंढरपूरच्या पायऱ्याचे दर्शन करून त्यावेळेस आम्हाला इतना असा उत्साह होतो की आम्हाला वाटतं की आम्ही काहीच नाही, एवढं लांबून आलो पण वाटत नाही आम्हाला असं. पंढरीच्या दारी आल्यानंतर विठुरायाचं दर्शन झाल्यानंतर खूप आम्हाला आनंद वाटतो आणि आमची वारी सफल झाली असे आम्ही मानतो.
विठुरायाचं दर्शन.
आणि प्रत्येक वर्षी या वारीला जाणारच आम्ही आणि सगळे मिळून आम्ही एकदम मिळजुळून जातो. रस्त्याने सफल करण्यासाठी आम्ही ही मेहनत करतो.
हां, आमचा भिगवण सायकल क्लब दरवर्षीप्रमाणे भिगवण ते पंढरपूर सायकलवारी करत असतो. आता हे आमचं मला वाटतं सातवं वर्ष आहे, आपल्याजवळ सातवं वर्ष आहे.
सात वर्ष.
त्या हां आमच्या सायकल क्लबमध्ये जवळजवळ पन्नास पंचावन्न लोक आहेत. दररोज जसं जमल तसं प्रत्येकजण आपापल्या परीने सायकल सायकलिंग करत असतो. कोण तीस किलोमीटर करतं, कोण वीस किलोमीटर करतं. प्रत्येक जणाचं रेग्युलर सायकलिंग चालू असतं.
भेटी लागी जीवा लागलीसी अंत, रात्रंदिवस वाट पाहे तुझी, अशी या विठू माऊलीची आम्ही सर्वजण सायकल क्लब भिगवण वाट पाहत असतो. आज आमच्या या ग्रुपमध्ये पंचेचाळीस मेंबर असून आज सातवं वर्ष आम्ही ही सायकल वारी भिगवण ते पंढरपूर अशी करत असतो. आणि ही वारी करत असताना ह्या विठुराया माऊलीला भेटण्याचा एक वेगळाच आनंद आम्ही या निमित्ताने अनुभवत असतो. आणि ज्यावेळेस आम्ही एक वर्षभर ही अशी सायकलवारी आमची रोज दहा पंधरा वीस किलोमीटर चालू असते. आणि या सायकलवारीमध्ये किंवा सायकल क्लबमध्ये आम्ही बऱ्यापैकी वृक्षारोपण, सामाजिक सेवेचं काम आम्ही हाती घेतलेलं आहे. प्रत्येक वर्षी, प्रत्येक दिवशी किंवा प्रत्येक महिन्याला आम्ही असं टार्गेट ठेवून दहा ते पंधरा वृक्ष आम्ही लावतो, ते जोपासतो आणि त्याची वाढ करण्यासाठी प्रयत्न करतो. ज्यावेळेस उन्हाळ्याचा काळ असतो त्या उन्हाळ्याच्या काळामध्ये आम्ही त्याला प्रत्येकजण घरातून एक एक बाटली घेऊन पाण्याच्या रूपात घेऊन येतो आणि त्या झाडांचं पालन पोषण करण्याचा प्रयत्न करत असतो. आमच्या या ग्रुपमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टर आहेत, वकील आहेत, त्याचबरोबर व्यापारी वर्ग आहे आणि व्यापारी वर्गाबरोबरच आमच्यामुळे हे असलेले समोरचे आपले केडी काका की जे निवृत्त सैनिक अधिकारी असून हे आज एकाहत्तर वर्षाचे आहेत आणि एकाहत्तर वर्षी हे एकशे बारा किलोमीटर हे भिगवण ते पंढरपूर हे सायकलवारी करत असतात. आमचे भापकर साहेब असतील, आमचे डॉक्टर खानावरे असतील, त्याचबरोबर रक्तलघवी तपासणारे लॅब असिस्टंट आमचे संतोष दाताळ आहेत, नलवडे साहेब व्यापारी आहेत, तसेच अर्जुन बापू आमचे फिटर व्यवसायामध्ये अतिशय सक्सेसफुल असा व्यवसाय करतात आणि मी स्वतः डॉक्टर संकेत मोरे आम्ही असे उपक्रम वेगवेगळ्या माध्यमातून सामाजिक कार्यातून हे नेहमी करत असतो. आज आम्हाला तुमचे प्रतिनिधी भेटले आणि विचारपूस केली याचा आम्हाला फार आनंद वाटतोय की या समाजामध्ये कोणीतरी असा दखल घेणारा व्यक्ती आम्हाला भेटला आणि आमची ही न्यूज बनवली, याबद्दल आम्ही खूप खूप आभारी. आमचा हा उपक्रम सातत्याने चालूच राहत राहील. आज आम्ही सात जण आहोत, काही ग्रुप मागून येत आहे आणि सात जण सात सात आपण या विठुरायाच्या भेटीला जाऊन त्याच्या माऊलीचं दर्शन, विठू माऊलीचं दर्शन घेऊन आम्ही या निमित्ताने कृतार्थ होणार आहोत. याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद वाटतो. धन्यवाद.
हम्म ठीक.
बोला पुंडलिका.
ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय.